मुंबईतली माणसं, पुण्यातली माणसं, नाही जगात सगळीकडची माणसं सारखीच असतात. तुमच्या अंतरंगात काय? पहिला माणूस हा इतका खिटखिट्या होता, इतका चिडक्या होता, इतका रागीट होता, उठसूट सगळ्यांना दोष देणारा, नावं ठेवणारा, भांडणं करणारा होता. तर तो पुण्यात काय, तो जगाच्या पाठीवर कुठेही गेला तरी त्याला तसेच माणसं भेटणार आहेत. म्हणून त्याला सांगितलं तसं. त्याला स्वर्गात ठेवलं तरी तिथे सुद्धा तो भांडण वाद होत नसेल, तिथे सुद्धा त्याला सुख लागणार नाही. दुसरा माणूस स्वतः इतका प्रेमळ होता की तो कुठेही गेला तरी प्रेमाचा वर्षाव करणार, तुझा प्रेमाचा वर्षाव करणार, समोर सुद्धा प्रेमाचाच वर्षाव होणार. म्हणून तो मुंबईत सुद्धा चांगल्या रीती त्याच्यात प्रेमच करणार त्याला माणसं भेटतील. पहिल्या माणसाला जिथे जाईल तिथे किटकिट आणि त्रास देणारी माणसं भेटतील. दुसरा माणूस आहे तो कुठेही जगाच्या पाठीवर गेला तरी तिथं प्रेम करणारी माणसं भेटतील. त्या माणसं सगळीकडे सारखी असतात. त्या माणसाचे तुम्हाला काय अनुभव येतात याच्यावरून ती माणसं कशी आहेत नाही ठरवून तुम्ही कसे आहात. तुम्हाला जर तुम्हाला भेटणाऱ्या माणसांकडून चांगले अनुभव येत असतील, प्रेमाचे अनुभव येत असतील, सुंदर बोलण्याचे अनुभव असतील, प्रत्येक माणूस तुमच्यासाठी काहीतरी करायला धडपडत असेल तर नक्की समजा की तुम्ही योग्य आहात. तुमच्याशी प्रत्येक माणसाशी वादविवाद होत असेल, किटकिट होत असतील, भांडणं होत असतील, काही लोक मी बघतो ते रिक्षा देते, रिक्षावाली चालवतो भांडणं करतो, भाजी घेतो भांडे भाजीवाल्याशी वाद करून देते. प्रत्येक गोष्टी ते वाद आणि हे करून खिटकिट येणार नाही. काही माणसं गेली तर काय नाही, रिक्षावाल्याशी व्यवस्थित गप्पा मारत जाते छानपैकी, काय बाबा कसा आज किती धंदा झाला, काय झाला रे, भरपूर नाही रिक्षाला जरा बरेच दिवस नाही, कोरोनामुळे गिऱ्हाईक नाही, तो पण आपण सांगतो हो मालक काय कोरोनामुळे काय नाही, तो आपण छानपैकी बोलत असतो. मग उद्या ते 22 रुपये बिल झालं तर तो स्वतः म्हणतो ठीक आहे नाही, पण स्वतः साहेब 20 रुपये द्या आता. आणि त्यांनी किटकिट करणं ते असं दादा त्याचा काय काय रस्ता माहिती आहे, तो मुद्दाम चुकीचा रस्ता देतो का, इकडच्या गल्लीतून गाड्या काढली तिकडे तो रस्ता तो मुद्दाम पडायला बसतो. तो माणूस काय करतो बरोबर तुमचे 22 रुपये तर 22 रुपये घेणार. हो शिवाय होणार आहे पण ते किटकिट गिऱ्हाईक नको आपल्याला. काय काय रिक्षा मी बघितलं ते रिक्षा झाले ना, हो उतरा, हे तुमचे काय पैसे लागतील त्या उतरा, ते झाले ते पण देऊ नका, तसंच झालं. तुम्ही काय आहात हे सगळं जग त्याचं रिफ्लेक्शन आहे. संपूर्ण जग ते तुमचं रिफ्लेक्शन आहे. त्यामुळे चेहऱ्यावरची धूळ पुसायला शिका. आरसा पुसून उपयोग नाही. 10 आरसे बदलतात, हा आरसा बरोबर नाही, दुसरा घेऊन आलो, तिसरा घेऊन आलो, चौथा घेऊन आलो, काही उपयोग नाही.